हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर बघा, आज आपण रव्याचा छान असा घरच्या घरी केक करणार आहोत. आपल्याला ना ओव्हन पाहिजे ना अंडा पाहिजे, आपल्याला फक्त रवा घेऊन केक बनवायचा आहे. अगदीच टेस्टी असा हा केक आहे. तर चला मग आता करूया आपण केक.
तर बघू शकता फ्रेंड्स, इथे मी रवा घेतलेला आहे एक वाटी. ही ही मोठी वाटी आहे, ह्यालाच सुजी म्हणतात. आणि इथे दूध घेतलेलं आहे एक वाटी, इथे दही घेतलेलं आहे, मलाई दही आहे आणि इथे साखर आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही ना इथे शुगर पावडर पण घेऊ शकता मिक्सरमध्ये बारीक करून, पण मी असंच घेतलेलं आहे कारण की ते पाण्याने व्यवस्थित होणार, विरघळून जाणार. आणि इथे व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे मी आणि हा इनो आहे. आणि इथे ही प्लेट आहे केक करण्यासाठी. तुम्ही केक टीन पण घेऊ शकता, पण आपण ना घरच्या घरी केक कसा झटपट तयार करता येईल ही पद्धत बघणार आहोत. तर चला मग आता करूया आपण केकचं बॅटर. तर बघा, इथे मी ना एक काचेचं भांडं बाऊल ठेवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता रवा घालून घेऊया. तर बघू शकता इथे मी रवा टाकलेला आहे आणि आता इथे साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. मी इथे सांगितलं फ्रेंड्स तुम्हाला, इथे तुम्ही ना साखरला बारीक करून त्याची पावडरसुद्धा टाकू शकता. साखर टाकून घेतलेली आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ. मी तुम्हाला मीठ दाखवलेलं नाही आहे, तर इथे आपल्याला मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे, एकदम चिमूटभर. म्हणजे गोड पदार्थामध्ये मीठ असेल ना तर त्या पदार्थाला ना अजून जास्त चव येते. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया दही. तर बघा, हे मलाई दही आहे आणि थोडंसं मी वाटीमध्ये ठेवलेलं आहे. आणि तसंच आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे दूध. तर मी दूध पूर्णच टाकणार आहे. तर बघा फ्रेंड्स, मी अगदीच ना थोडंसं इनो टाकून घेते, चिमूटभर. आणि आता त्याच्यावरतीच आपल्याला हे जे व्हॅनिला एसेन्स आहे ना ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. बघा फ्रेंड्स, हे व्हॅनिला एसेन्स आहे ना एकदम थोडंसं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी पाच ते सहा थेंब टाकून घेतलेले आहे मी. आणि आता आपल्याला हे जे बॅटर आहे ना ते याच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं तुम्हाला वाटत असेल भांडं छोटं झालं आणि खरंच भांडं ना थोडंसं छोटंच झालेलं आहे फ्रेंड्स. तर सो मी व्यवस्थित करून घेणार याला. आपल्याला असं ना छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा फ्रेंड्स, तुम्ही ना याच्यामध्ये जी चेरी वगैरे असते ना ते सुद्धा ॲड करू शकता, पण मी इथे चेरी वगैरे ॲड करणार नाही आहे, कारण की सध्या माझ्याकडची चेरी संपलेली आहे, अवेलेबल नाही आहे, म्हणून मी याच्यामध्ये चे चेरी वगैरे ॲड नाही करणार आहे. तर बघा आपलं हे बॅटर ना छान आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, हे जे थोडंसं दूध उरलं होतं ना ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता दूध मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, तर याला परत फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हे भांडं छोटं झालं त्याच्यामुळे ना मी एकदम हळूवारपणे करत आहे. म्हणजे आपलं जे हे बॅटर आहे ना ते छान एकत्र मिक्स झालं पाहिजे आणि याच्यामध्ये जो रवा आहे तो हे पूर्ण याच्यामध्ये जे साखर, आपण व्हॅनिला एसेन्स, दूध, दही वगैरे टाकलं ना ते सगळं ॲब्झॉर्ब करून घेते. त्याच्यासाठी आपल्याला ना छान वीस ते पंचवीस मिनिटे याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर बघा आपलं हे बॅटर ना छान रेडी झालेलं आहे. तर आता तुम्हाला हे थोडंसं पातळ दिसत असेल, हे बघा याच्यावरती येत नाही आहे, पण हे जेव्हा वीस ते पंचवीस मिनिटांनी आपण बघू ना तेव्हा मी तुम्हाला दाखवणार. तर याला आपण झाकून ठेवून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, आपलं जे केकचं बॅटर आपण केलेलं आहे ना ते जोपर्यंत वीस ते पंचवीस मिनिटे होत नाही तोपर्यंत आपण ना कढई आधी प्रीहीट करून घेऊया. ना कुठलं ओव्हन ना काहीही पाहिजे आपल्याला, आपण असंच केक करणार आहे. तर एकदम छान असं याच्यामध्ये मी ही रिंग ठेवून घेतलेली आहे आणि आता याच्यावरती ही प्लेटसुद्धा झाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा फ्रेंड्स, आता वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपण चेक करूया हे बॅटर ना. बघा हे बॅ बॅटर घट्ट झालेलं आहे. मगाशी बघा खूप पातळ वाटत होता आणि आता बघा छान असं घट्ट झालेलं आहे. तर याला मी परत ना अशी फिरवून घेते. तुम्हाला मी अगदी जवळून सुद्धा दाखवते. बघा, तर आता आपण फ्रेंड्स, तर बघा या कुकरच्या भांड्यामध्ये ना मी तेल टाकून घेतलेले आहे. तर थोडंसं तेल असं छान सगळ्या भांड्याच्या ह्याच्यानं लावून घ्यायचं आहे. तर थोडं उजेडामुळे थोडं तुम्हाला कलर वेगळा दिसत असेल. तर बघा मी सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आता हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता फ्रेंड्स, मी याच्यामध्ये ना आपण जे बॅटर तयार केलं होतं ना ते बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं याला ना असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. तर बघू शकता फ्रेंड्स, इथे आपली कढईसुद्धा छान प्रीहीट झालेली आहे. आता हा जो डब्बा आहे ना तो याच्यामध्ये ठेवून घेऊया. ठेवताना ना एकदम व्यवस्थित ठेवायचा आहे, कारण की चटका लागण्याची भीती असते. ही प्लेट परत आपण याच्यावरती प्लेट परत आपण याच्यावरती झाकून घेतलेली आहे आणि याला परत पंचवीस ते तीस मिनिटे छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि अधेमध्ये चेक करत राहायचं आहे. तर चला मग बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते आता केक आपला पंचवीस ते तीस मिनिटे ठेवलेली आहे मी, हे काढून दाखवते. मी या ह्या डब्यावरती परत एक प्लेट ठेवलेली आहे, कारण की लवकर वाफ पकडून ते छान शिजल्या जाते केक. तर स्मेल तर खूप भारी येत आहे. तर बघा फ्रेंड्स, स्मेल ना खूप छान येत आहे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल. तर आता मी ह्याला काढून घेते बाहेर. आपण चाकू याच्यामध्ये खुपसून बघूया, काहीही नाही डिकलेला आहे, म्हणजे आपला केक छान असा झालेला आहे. तर मी आता हे बाहेर काढून घेते.
तर बघू शकता फ्रेंड्स, आपला केक किती भारी दिसत आहे आणि तुम्हाला जवळून दाखवते मी. एक प्लेट ठेवून घेतलेली आहे मी. तर चाकूच्या सहाय्याने आता याच्या आपण कडा आहे ना ते मोकळ्या करून घेऊया. तर बघा एकदम इझिली मोकळ्या होत आहे. आपण जे भांडं घेतलं होतं त्याच्यात तेल टाकलं, त्याच्यामुळे कदाचित थोडासा हा केक चिपकू पण शकते, कारण की नुसतं तेल टाकलेलं आहे, आपण बटर पेपर वगैरे काहीही लावलेलं नाही आहे, ना की मैदा पण टाकलेला आहे. तर तुमच्याकडे असेल तर बटर पेपर आणि मैदा तुम्ही लावू शकता. तर मी कडा मोकळ्या करून घेतलेला आहे आणि गरम आहे की नाही हे चेक करते आणि हाताच्या सहाय्याने मी हा डब्बा पूर्ण ह्या प्लेटमध्ये उबडा टाकून घेत आहे. तर बघू शकता आता आपला केक कसा निघते कसा नाही ते आपण बघूया.
तर हा केक अगदीच छान निघालेला आहे आणि थोडासा चिपकलेला आहे, एकदम थोडासा, जे की तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतंय ना तेच. तर बघा दिसायलाच किती भारी हा केक दिसत आहे ना फ्रेंड्स. एकदम साधा सिंपल आणि खायला जबरदस्त टेस्टीचा हा व्हॅनिला फ्लेवरचा ravacake आपला रेडी झालेला आहे. तर मी इथे कुकरच्या डब्याला जे चिपकून होतं ते काढून इथे व्यवस्थित लावत आहे. तर फ्लेवर एवढा भारी येत होता फ्रेंड्स, म्हणजे असं वाटत नव्हतं का बा घरच्या घरी केला म्हणून, असं वाटत होतं की विकतच आणलेला आहे की काय. तर घरचे एवढे आवडीनं खाल्ले ना, आणि छोटे लेकरं तर खूप छान हे आवडीने खातात आणि लहान लेकरांना घरच्या घरी असा रव्याचा केक बनवून द्यायला पाहिजे. बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खाणं केव्हाही हेल्दी असते. तर बघा किती छान असं त्याचा गोलाकार आलेला आहे आणि याला छान खूप भारी असा केक झालेला आहे हा फ्रेंड्स. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल, मी ही गॅरंटी देते. आणि एकदम टेस्टी झा टेस्टीसुद्धा झाला होता. तर मी सरळ करून घेतलेला आहे. बघा दिसायलाच किती भारी दिसत आहे. आणि हे मी तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते. तर मी आता सध्या हे गोलाकार दाखवत आहे, किती छान असा आपला केक रेडी झालेला आहे. आणि हे जे केक जेव्हा मी कापेल ना तेव्हा त्या केकच्या मध्ये ना छान अशी जाळी तयार झाली, एवढा छान केक झाला ना फ्रेंड्स. रव्याचा केक खूप भारी टेस्टी लागते खायला. तर घरच्या घरी हा केक आपण छान अशा करून खाऊ घालू शकतो आपण लेकरांना. छान आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे तर काही ना काही लेकरांना खायला पाहिजेच, तर आपण असं काही करून देऊ शकतो. आणि हा केक हेल्दीसुद्धा आहे. तर याच्यामध्ये तुम्ही टुटी फ्रुटी म्हणजे की आपण चेरी वगैरे म्हणतो ते सुद्धा टाकू शकता. तर मी इथे ते टाकलेलं नाही आहे, दाखवते तुम्हाला हाताने दाबून छान असा स्पंजी स्पंजी झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला कापूनसुद्धा दाखवते. तर बघा किती छान इझिली कापल्या जात आहे हा केक. तर फ्रेंड्स रिअली एकदा हा केक करून बघा, तुम्हाला आवडेल केक. आणि छोट्या बाळांना तर खूप जास्त आवडेल, त्यांनी आवडीने खाईल. आणि तुम्हाला कट करून दाखवत आहे. तर बघा किती छान अशी याला जाळी आलेली आहे. परत मी तुम्हाला थोडंसं तोडून दाखवेल. आणि आपला केक हा स्पंजीसुद्धा झालेला आहे, तर बघू शकता. तर फ्रेंड्स तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा हा केक. जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हा गरम गरम केक आहे तर तरीसुद्धा मी दाखवत आहे. आणि बघा दिसायला किती भारी झालेला आहे, खायला पण खूप छान झाला होता फ्रेंड्स. तर नक्की ट्राय करून बघा. तर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. आणि हा केक तुम्ही ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. घरच्या घरी छान असा ना ओव्हन पाहिजे आपल्याला ना अंडा पाहिजे, आपण घरच्या घरी हा केक तयार करू शकतो, अगदी टेस्टी असा.
तर बघा छान असा रेडी झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही जाळी किती छान आलेली आहे मध्ये या केकला. तर व्हिडिओ बघल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद करते. भेटते तुम्हाला परत नवीन रेसिपीसोबत. बाय.